हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Automatically. ऑटोमॅटिकलीचा मराठीत अर्थ आपोआप किंवा स्वयंचलनाने होत आहे. ऑटोमॅटिकलीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The heater automatically switched off. दुसरा वाक्य आहे, I turned right automatically. तिसरा वाक्य आहे, The doors open and close automatically. चौथा वाक्य आहे, You will automatically qualified for a pension. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.